नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज दोन ऑक्टोंबर रोजी जिंतूर शहरात शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विजयराव भांबळे यांनी बौद्ध विहारमध्ये पंचधातू गौतम बुद्धाची मूर्तीची स्थापना करण्यात आली. गावात मिरवणूक काढण्यात आली. सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार विजयराव भांबळे, प्रेक्षाताई भांबळे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सर्व गुरुभंते उपस्थित होते. या कार्यक्रमाला भरपूर संख्येत प्रत्येक गावाहून बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित झाले होते. पाहूया आपण विजय भांबळे व प्रेक्षाताई भांबळे यांनी जनतेसमोर मनोगत व्यक्त केलेले चित्रीकरण. प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
एक मिनिट, फोटो घेऊ, फोटो घेऊ. ताई, हात लावा.
आहे आहे आता सगळे निघत रे आता.
हॅलो, सर्व महिलांना विनंती आहे, मुख्य कार्यक्रमासाठी मंडपामध्ये जायचं आहे. सर्वांना नम्र विनंती आहे, सर्वांनी शिस्तीमध्ये मंडपामध्ये चलावं.
डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, पूजनीय भदंत डॉक्टर इंदवंश महाथेरो उत्तर प्रदेश, पूजनीय भदंत मुदितानंद थेरो परभणी, पूजनीय भंते प्रज्ञाबोधी थेरो सेलू, पूजनीय भदंत सुगत बोधी नांदेड, पूजनीय भदंत पय्यारक्षित पुणे, भंते विनयशील बोधी, भंते महानंद या सर्व पूजनीय भिक्खू संघाचं आगमन मंचाकडे होत आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे साहेब, प्रदेशाध्यक्ष सामाजिक न्याय काँग्रेस पार्टी Maharashtra राज्य, त्याचा युवती राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषद विठ्ठलराव भोगडे माजी सभापती समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद परभणी या सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण माननीय निर्मलाताई लिपणे तालुकाध्यक्ष महिला राष्ट्रवादी काँग्रेस तालुका सेलू या सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी मंचाकडे होत आहे. पूजनीय भिक्खू संघ आणि आजच्या कार्यक्रमाचे नियोजित मान्यवर यांचा आपण जोरदार टाळ्यांनी एकदा जोरदार स्वागत करूयात. आणि सम्राट अशोक बुद्ध विहार नियोजन समितीच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत. सर्व सदस्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी मंचाच्या समोर या ठिकाणी या ठिकाणी येऊन थांबायचं आहे. भव्य वास्तूचा लोकार्पण सोहळा याच अशाच प्रकारच्या आनंदामध्ये आपण दोन वर्षापूर्वी सहा जून माजी आमदार विजयरावजी भांबळे साहेब यांच्या हस्तेच या ठिकाणी संपन्न केला होता. आजच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित पूजनीय भिक्खू संघ, पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित त्यांच्या समेत असलेले सन्माननीय अध्यक्ष माजी आमदार जिंतूर सेलू विधानसभा यांच्या हस्ते या ठिकाणी.
ज्यांनी भारताबरोबरच संपूर्ण आशिया खंडावर राज्य केलं होतं, परंतु त्यांच्या राज्यात कलिंगाचं युद्ध झालं होतं. परंतु ते युद्ध एवढं भयानक होतं की त्यानंतर त्यांचा युद्धाचा मार्ग त्यांनी सोडला, हिंसा त्यांनी सोडली आणि बौद्ध धर्म स्वीकारला आणि बौद्ध धर्म धर्माचा प्रसार त्यांनी सगळीकडे केला. अशा या थोर सम्राटांचं नाव सम्राट अशोक बुद्ध विहार आपल्या जिंतूरला देण्यात आलं.
खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आज मला या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगावंसं वाटतं. खऱ्या अर्थानं जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला शिकायला होते तेव्हा ते अठरा अठरा तास अभ्यास करायचे. तेव्हा मंदिरासोबत तीर्थक्षेत्राचा दर्जा देखील देऊळगाव फाट्याला आदरणीय विजयरावजी भांबळे साहेबांच्या प्रयत्नाने साकार झालेला आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो रमाई आवास योजना, या योजनेअंतर्गत जवळपास सहा हजार घरकुल आज साहेबांच्या प्रयत्नाने सगळ्यांना मिळवून दिलेले आहेत. खऱ्या अर्थानं अशी अनेक कामं आदरणीय विजयरावजी भांबळे साहेबांनी त्यांच्या कार्य केलेत, नेहमीच करतात, आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण विजयरावजी भांबळे साहेबांच्या पाठीशी उभं राहणार की नाही? उभं राहणार की नाही? पन्नास हजार मतांनी निवडून देणार की नाही? चला एकदा नारा द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद. स्थापना करून अतिशय.
तथागत गौतम बुद्ध या देशाला ज्यांनी संविधान दिलं असे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आमच्या सगळ्या बौद्ध उपासक आणि बौद्ध उपासकाची मागणी होती. दोन वर्षापूर्वी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. या ठिकाणी आमचे खिल्लारे सर असतील, हनोते सर असतील, पुणगे सर असतील, आमचे बंटी असेल, आमचे सावंत सर असतील, मला सांगायचे की विजयरावजी काही करा, आम्हाला चांगलं बौद्ध झालं पाहिजे. मी सांगितलं काळजी करू नका, जुना बौद्धविहार तुम्ही पाडायला सुरुवात करा, मी तुम्हाला करून देतो. तर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि आता त्या मूर्तीची सुद्धा प्राणप्रतिष्ठा भिक्खू संघाच्या हस्ते आज झालेली आहे. मला दोन तीन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी जाणीवपूर्वक करायचा, ज्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी वावळ सर केला. त्या देशामध्ये ज्यांनी संविधान दिलं, ज्या संविधानामुळं जंतर मंतरवरती जी घटना झाली, संविधान जाळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. नंतर एका राज्यामध्ये एक खासदार बोलतोय, संविधान बदलण्याची भाषा केली जाते.
या देशामध्ये अशा प्रकारचं कधी वक्तव्य कोणत्याही नेत्याने कधी केलं नाही, कोणत्याही कार्यकर्त्यांनी कधी वक्तव्य केलं नाही. पण याच दहा वर्षामध्ये असे वक्तव्य काय येतात याचंही चिंतन या निमित्ताने झालं पाहिजे. मी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं, संविधान बदलण्याची भाषा जर कोणी या देशामध्ये करत असेल तर माझ्यासारखे असंख्य बाबासाहेबांचे अनुयायी रस्त्यावर उतरून त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. बाबासाहेबांमुळे आम्ही सगळे घडलोय, सगळा समाज घडलाय. बाबासाहेबांचं संविधान एवढं काही सोपं नाही, ही आपल्या सगळ्या माझ्या बौद्ध उपासक बौद्ध उपासिकांनी समजून घेतलं पाहिजे. या मतदारसंघामध्ये मी अनेक वेळेस मी बघतोय, मी तेवीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये मी समाजकारणाचं काम करतो. जातीपातीचं राजकारण कधी भांबळे कुटुंबाने केलं नाही. आम्ही या मतदारसंघामध्ये अठरा पगड जातीला घेऊन चालण्याचं काम माझे वडील माणिकरावजी भांबळे देवगाव अमरवनला दर्जा पाहिजे आणि तेव्हा दर्जा घेतला आणि त्या कामाला सुरुवात करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं, हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. समाज मंदिर नाही, आमच्याकडचा विकास झाला नाही, त्या ठिकाणी लक्ष घाला. सिद्धार्थला आणि सगळ्यांना मला सांगायचं, आता तर एस सी एस टीचा पैसा दुसरीकडे वर्ग झाला, माहिती आहे तुम्हाला, लाडक्या बहिणीकडे लाडक्या बहिणीकडे आपल्या मागासवर्गीय समाजाचे पैसे वर्ग झाले. दोन वर्षापासून डीपीडीसीचा पैसा या ठिकाणी खर्च होत नाही. म्हणजे एस सी एस टीला जे वेगळं काही निधी आहे तो सुद्धा खर्च होत नाही. पण अगोदर असं कधी घडलं नाही. ज्या समाजाचा निधी त्यांना मिळाला पाहिजे ही भूमिका आम्ही मागच्या काळात घेतली होती. मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगायचं, या मतदारसंघातले अनेक प्रश्न आपले शिल्लक आहेत आणि ते काम करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे, तुमच्या सगळ्यांचं मला पाठबळ पाहिजे.